लाडूचा बिझनेस एवढा भारी चालू आहे की मी मोर्फे रिचर्डचा मिक्सर घेतलेला आहे. मग तसा माझ्याकडे आहे मिक्सर, पण त्याला खूप लोड येतो आहे आणि सारखं इकडे तिकडे कुठं मागायला जावा, लोकांना वाटेल बाबा हे स्वतः बिझनेस करतायत तर आमच्या वस्तू खराब करतायत नेऊन नेऊन. म्हणून म्हटलं चला नको, आपलंच काहीतरी आपणच काहीतरी घेऊया. तर मी ह्या मिक्सर घेतलेला आहे आठशे वॅटचा. त्याच्यामध्ये ज्यूस चार भांडी आहेत, एक ज्युसर, एक आपलं रेग्युलर पॉट, नंतर एक छोटंसं आणि त्याच्यापेक्षा एक छोटं ज्याच्यामध्ये आपण थोडंसं काही सामान असेल ते सुद्धा करू शकतो. भांडी सगळी छान मजबूत आहेत आणि मिक्सरसुद्धा छान आहे. आम्ही तो वापरूनसुद्धा बघितला. त्याला अशी वरती कॅपसुद्धा आहे, आपल्याला आतमध्ये ग्राइंड होतं आहे की नाही, बारीक झाली की नाही बघायला. आणि ती आपण टाईट आणि का टाईट करू शकतो, काढूसुद्धा शकतो. आणि सगळ्या भांड्यांचा जो खालचा भाग भाग असतो ना काळावाला, तो मेटलचा आहे, फायबरचा नाही आणि मस्त आहे. तर मी आणल्या आणल्या त्याची पूजा केली मस्त आणि लगेच वापरायला चालू केला. तर हा हे चमचा आला आहे त्याच्यासोबत, त्याच्यानं आपण आतलं सामान काय बारीक करायला घातलं आहे ते हलवू शकतो आणि मागच्या बाजूनं त्याचे जे नट जर लूज झाले असतील तर ते सुद्धा आपण टाईट करू शकतो. सोबत एक एक्स्ट्रा ब्लेडसुद्धा आलेला आहे. त्याचसोबत मी इथे लाडू ठेवण्यासाठी तीन पाच पाच किलोचे मोठे कंटेनर घेतलेले आहेत, बघू शकता. हे सगळं मी एका शॉपमध्ये घेतलेलं आहे, कुठल्याही प्रकारचं कोलॅबरेशन नाही आहे. हा मिक्सर पुढं मी वापरूनसुद्धा दाखवलेला आहे आणि इथून पुढं तो आपल्या कायम वापरात येणारच आहे. तर हा मिक्सर जो आहे तो ऑनलाईन फ्लिपकार्टवरती चार भांड्यांचा अवेलेबल नाही, बघितला आम्ही. आणि तो चार पाच दिवसांनी डिलिव्हरी होणार होती आणि आम्हाला अर्जंट मिक्सर पाहिजे होता, म्हणून आम्ही इथं वडगाव शेरीमधल्याच एका गृहलक्ष्मी नावाचं एक दुकान आहे तिथं घेतला. आयकॉनिक ब्रिटिश ब्रँडचा आहे एकोणीसशे छत्तीसपासून आणि पाच वर्षाची मोटर वॉरंटी आणि पन्नास टक्के डिस्काउंट होता. चार हजार दोनशे रुपयाला आम्हाला हा मिक्सर पडलेला आहे. रफ अँड टफ आपण यूज करू शकतो त्याचा. आणि बघू शकता मस्त असं आम्ही डिंकाचे लाडू करणार होतो, ते मस्त असं बारीक झालेलं आहे. तसं माझ्या पहिल्या मिक्सरमध्ये सुद्धा छान बारीक होतं, पण तो छोटा आहे पाचशे वॅटचा आणि त्याला एवढा लोड सहन होत नाही. आणि एक काम एकट्याने करण्यापेक्षा दोघांनी केलं तर ते सोपं होतं. त्या इथं आपले चार किलो तीनशे सत्याहत्तर ग्रॅम डिंक लाडू तयार आहेत. त्या कंटेनरमध्ये मी भरून ठेवले. तुम्हाला मिक्सरची लिंक पाहिजे असले तर कमेंटमध्ये लिंक टाका, लिंक मिळेल. यूट्यूबला टॅग करते, तिथून सुद्धा घेऊ शकता. चला आता सबस्क्राईब करा बरं का.